कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. श्वविड्वराहोष्टखरैः सतुल्यः पुरुषः पशुः न यत्कर्णपथोपेतो जातु नाम गदाग्रजः. हा श्लोक श्रीमद् भागवतामध्ये द्वितीय स्कंधामध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये एकोणवीसवा श्लोक आहे. हा श्लोकसुद्धा मागच्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे धर्मेण हीनाः पशुभिः समानाः असं सांगितल्याप्रमाणे ज्यांच्याकडे धर्म आहे तो योग्य जीवी आहे, ज्यांच्याकडे धर्म नाही तो अयोग्य आहे असा सांगण्याच्या तात्पर्यामध्ये असं सांगतात. जातु नाम गदाग्रजः नयत्कर्णपथोपेतः, ज्यांच्या कानी जीवनामध्ये एकादरीसुद्धा कृष्ण परमात्माचा नामस्मरण पडत नाही, म्हणजे तो जीवनामध्ये एकादरीसुद्धा कृष्ण परमात्माचा नामस्मरण करत नाही, तो कसा होतो, त्याच्या जीवन काय आहे म्हणलं तर म्हणतात की सतुल्यः पुरुषः पशुः, तो पशुसारखे होत असं म्हणून सांगून म्हणतात की जसाप्रमाणे श्वविड वराहोशखरैः, कुत्रे, डुक्कर, उंट आणि गाढवासारखे आपला जीवन होतो असं म्हणून सांगण्याचा तात्पर्य आहे. हा कठोर वचनाने भागवत आपल्याला उपदेश देऊन सांगतात म्हणजे ज्यां ज्यांनी कृष्ण परमात्माचा चिंतन क-, क-, करत आहे तो योग्य आहे, जो करत नाही त्याच्या योग्यता कमी होते म्हणून सांगण्याच्या तात्पर्यामध्ये सांगून असं म्हणतात की म्हणजे सामान्यतः संप्रदाय कुठलेही असो आणि मत कुठलेही असो, जो माणूस आध्यात्म चिंतनमध्ये राहतो तो के-, केव्हाही वाईट काम करत नाही आणि ज्यांच्याकडे आध्यात्म चिंतन राहत नाही तो वाईट मार्गामध्ये जातो. आणि आपण सुद्धा जगामध्ये आपण पाहतो ज्यांना व म्हणजे बाल्यावस्थापासून ज्यांना आध्यात्मिक चिंतन भेटले नाही तो किती वाईट काम करत आहे हे आपण जगामध्ये पाहतो. असल्यामुळे भागवत आपल्याला अत्यंत कठोर वचनाने सांगून म्हणतात म्हणजे आध्यात्मिक चिंतन राहणे हे योग्य आहे, आध्यात्मिक चिंतन राहिले तरी हा जगामध्ये जागण्याचा काही तात्पर्य आहे असं म्हणून सांगण्याचा श्लोकाचा अभिप्राय आहे. श्रीकृष्णार्पणमस्तु.